आमदार केसरी 2 महेशदादा किसनराव लांडगे आणि RKRK बैलगाडा संघटना. आज चौथा दिवस, सेमी फायनल आणि मेगा फायनलसाठीचे नियम आत्ता सांगतोय. सर्व गाडा मालकांनी हे नियम फॉलो करायचेत. घाट सकाळी 8 वाजता चालू होईल. सर्व गाडे हे टोकननुसारच पळतील, मागे पुढे करता येणार नाही. पहिल्या फेरीला जी 4 बैल होती तीच सेमी आणि मेगा फायनलसाठी ग्राह्य धरली जातील. बैल बदली केला गाडा बाद केला जाईल. सेमी फायनलसाठी कांडे हे 60 फूट राहील. मेगा फायनलसाठी कांडे हे 50 फूट राहील. कांड आणि गाडा धावपट्टीच्या मधोमध झुपायचा आहे. जर साईडला कांड धरलं, गाडा साईडला धरला तर कमिटी गाडा बाद करील. गाडा जर एकाच पॉईंटमध्ये आला तर इनाम देताना जो गाडा पहिला पळालाय त्या अगोदरचा नंबरमध्ये राहील आणि जो गाडा नंतर आलाय तो दुसऱ्या नंबरमध्ये जाईल. बक्षीस वाटप ही गाड्या आहेत, जी बारी आत राहील त्याला ती गाडी नेणं ही कंपल्सरी राहील. सेमी फायनलसाठी टायमर हा 4 मिनिट राहील व फायनलसाठी 5 मिनिट राहील. गाडा झुपता वेळेस जर कांड किंवा बैल सुटून गेला तर त्या गाड्या मालकास 2-3 गाडे गेल्यानंतर इथून मागं संधी भेटत होती, परंतु या ठिकाणी पूर्ण जर सेमी फायनलमध्ये तो कांड किंवा गाडा सुटून गेला, बैल सुटून गेला तर त्या गाडे मालकास शेवट संधी दिली जाईल. मेगा फायनलसाठी हाच नियम राहील, शेवट संधी भेटेल. गाडा टायमर 4 मिनिट आणि 5 मिनिट. जर गाडा त्या टायमरमध्ये झुपला नाही तर तो गाडा बाद केला जाईल. त्यानंतर आमदार केसरी बिरदवडी घाटामध्ये यात्रा पार पडली महेशदादाच्या नावानं, त्या ठिकाणी नवीन नियम आला आणि आजही आपण या ठिकाणी महेशदादा किसनराव लांडगे एक वेगळं स्वरूप, वेगळा नियम आपण या ठिकाणी काढत आहे. जो गाडा घाटाने खाली येईल वर गेल्यानंतर, का गाडा असू, एक बैल असू किंवा कांडा असू, त्याची बारी ज्या पॉईंटमध्ये होईल त्याचा एक पॉईंट वाढवला जाईल. समजा बारी ही 11:39 मिली पॉईंट झाली आणि गाडा जर खाली आला तर ती बारी 11:49 लिहिली जाईल. हे सर्व गाडी मालकांनी ध्यानात घ्यायचे. त्यामुळं तळात गर्दी कमी आणि आळ्यात गर्दी जास्त करा तुम्ही. आता हे सर्व नियम फॉलो करा, बाकी काही म्हणणं नाही. आत्तापर्यंत चांगली यात्रा पार पडली. सेमी आणि मेगा फायनलसाठी तो दिवस अतिशय चांगला गेला पाहिजे एवढं सहकार्य करा. आणि सेमी फायनलसाठी डिपॉझिट 5000 रुपये आहे, ते कॅश स्वरूपात घेतले आहे. त्याचा PDF, semi फायनलचा PDF उद्या या ठिकाणी सर्व ग्रुपवर व्हॉट्सअपवरती पाठवला जाईल.
गाडा झुपता वेळेस आम्ही काहीच बोलणार नाही. कांड पाठीमागे घ्या किंवा गाडा पुढं आलाय, गाडा पुढून सुटला, कांडही पुढं पुढं मागं झालं तर गाडा हा लाईव्हमध्ये चेक करून बाद करण्यात येईल. सर्वांनी सहकार्य करा, सर्वांनी सहकार्य करा. बाकी काही गाडे सेमी फायनलसाठी 70 आणि फायनलमध्ये 35 गाडा मालकांना बक्षीस पात्र राहणार आहेत.
हे पहा, ज्यांना गाडी मालकांना विनंती, फायनलमध्ये नाव नोंदवायचं असताना 11:70 पर्यंत सकाळी सांगितले. आता या ठिकाणी राहिलाय फक्त एक तास. ताबडतोब 5000 रुपये कॅश घेऊन या. इथं ऑनलाईन अजिबात होणार नाही, कॅश पद्धतीने या ठिकाणी होईल.